आमची मागणी एवढीच आहे की आम्ही जे आंदोलन धरलंय हे आमचं गायरानी आंदोलन आहे आणि जे आमचं सरकारकडून सात बाऱ्याचं काम करण त्यालाच आम्ही वोटिंग करणार, असे सगळं दहा बारा खेड्याची मागासवर्गाची म्हणणं आहे.
सर्व कारण
गायरानधारकाचं असं सर्वांना म्हणणं आहे की बाबा आमचं जे सात बाऱ्या नाव लावून जो कार्यकर्ता पुढवून झटन त्यालाच आम्ही मतदान करणार, असं सर्वांचं म्हणणं आहे.
आमच्या हक्काचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. शिंदे सरकार होत नाही, शिंदे सरकार होत नाही. सात बारा आम्हाला मिळालंच पाहिजे, सात बारा आम्हाला मिळालंच पाहिजे. कारण आमच्या हक्काचे, कारण आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही.